पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारार्थ रविवार सतरा नोव्हेंबर रोजी खासदार सुप्रियाताई सुळे यांची सभा मंगळवेढा इथं पार पडली. यावेळी बोलताना सुप्रियाताई सुळे काय म्हणाल्या पहा.
शेखर माने, प्रथमेश पाटील, चंद्रशेखर भाऊ, फिरोज मुलानी, दादा पवार, विष्णू शिंदे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खूप मोठी यादी आहे, पण माझ्या समोर मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी आणि तुम्ही सगळे उन्हात बसलात त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते. आणि मी फार वेळ भाषण करणार नाही, कारण या गोष्टीची मला जाणीव आहे की ऊन वाढत चाललंय आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की तुमच्या आयुष्यात ऊन असावं. आपला अनिल भाऊ हा सावली म्हणून तुमच्या बरोबर उभा राहणार आहे आणि ही प्रेमाची सावली, विश्वासाची सावली, आधाराची सावली देण्यासाठी आज त्यांच्यासाठी मी मतं मागण्यासाठी इथे आलेले. आज अनिल भाऊ यांचा नंबर आहे पाच, पाच नंबर, पाच नंबरचा बटन आपल्याला दाबायचं आहे. आणि योगायोग बघा, अनिल भाऊंचं चिन्ह काय तर तुतारी वाजवणारा माणूस. आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर एकच नारा गुंजतोय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या महिला भगिनी पण तुतारी वाजवा म्हणतात. ती माझी भगिनी तिथे उभी आहे, बसली आहे, साडी नेसून काळा ब्लाऊज धरून डोळ्यावर बघा जरा, तूच तूच ती जोरात म्हणते की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या मंगळवेढ्यात आल्यावर एक तर सोलापूरची माझी ओढ फार जास्त आहे. याचं कारण असं, आदरणीय पवार साहेबांचा जन्म पुण्या जिल्ह्यात झालेला आहे, पण जेवढं प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने आदरणीय पवार साहेबांना दिलं त्याच्या बरोबरीने किंवा गुंजभर जास्त सोलापूरकरांनी साथ आणि प्रेम आदरणीय पवार साहेबांना दिलं, हे मी आयुष्यभर विसरणार नाही.
काढा काढा, तुम्हीच काढा, माझं रेकॉर्डिंग.
हे प्रेमाची नाती आहे. हे नातं कुठलं पदाचं मताचं कशाचं नाही, प्रेमाचं नातं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एक आठवण नवीन पिढीला सांगते की या देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात युवा मुख्यमंत्री कोण झाले तर ते आदरणीय पवार साहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाले. आणि तेव्हा ते मुख्यमंत्री व्हायच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होते आणि जेव्हा आदरणीय पवार साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून सोलापूरला आले, माझ्या आईला सोलापूरकरांनी आवर्जून आमंत्रण देऊन आमंत्रित केलं होतं याला सत्कारासाठी. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गुलाबाच्या पाकळ्या रस्त्यावर टाकल्या होत्या, त्याच्यावरून पवार साहेबांची जीप गेली होती. हे इंदापूर सोलापूरकरांचं आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आहे. आणि सगळ्यात जास्त मला जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे, त्या पांडुरंगाला तुम्ही इथे पंढरपूरला जोडला. आणि हा एकच देव या जगामध्ये आहे, हा एकच देव असा जगामध्ये आहे जो म्हणतो माझ्याकडे दर्शनाला नाही आला तरी चालेल, तुम्ही चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हा माझा पांडुरंगा, माझा विठुराय आहे. ही संतांची भूमी आहे, ही संस्कारांची भूमी आहे. त्याच्यामुळे आज मंगळवेढ्यामध्ये येताना मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ज्या अनिल भाऊसाठी मी मत मागतेय त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, कारण एक नवीन चेहरा, पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत ज्यांनी काम केलं पारदर्शकपणे केलं आणि अतिशय स्वच्छ काम त्यांनी असं केलं, अशा बाबासाठी मत मागायला काय अडचण येत नाही. कारण का एक सांगते, मला माहिती आहे तुम्ही किती अस्वस्थ मनातून आहात. एक तुम्हाला अनिल भाऊ सांगते की सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं होना. पण माझा विश्वास आहे की ही मंगळवेढ्याची आणि या भागातली मायबाप जनता ही तुम्हालाच मतदान करणार. बऱ्याच गोष्टी आहेत, मी विचार करत होते तुमचं बटन किती नंबरला आहे? योगायोग बघा, माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा. मतदारसंघाचं नाव काय आहे? पंढरपूर पण ढ र पु र मंगळ. किती झालं? माझ्या पांडुरंगाची जादू बघा, तुम्हाला का पाच नंबर मिळावा? हा वारकरी आहे, मग आमच्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन आहे, रामकृष्ण हरी.
माळ घालता का काय? माळ कोण घालतं? मी अजून घातली नाही, पोरीचं लग्न झाल्यावर घालणार असं दोन चार. पण खरंच हे योगायोग बघावं. मी विचार करत होते की भाषण काय करू, मी इथे उभे राहिले, हा कागद बघितला तर पाच नंबर, काय सांगू तुम्हाला, पंढरपूर मंगळ वेढा झाला, प्रश्न सुटला. आता सगळ्यांच्या डोक्यात राहणारच एकदा या पाच नंबरचं बटन दाबायचं आहे, पाच. आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील, सगळ्यांचा मान सन्मान करायचा. आपले संस्कार आपण विसरायचे नाही, प्रत्येकाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. विरोधक असला म्हणून काय झालं, एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकावर पण प्रेम करावं आणि त्यांनी आपल्यावर टीका करावी, आपण त्याच्यावर टीका करावी. कारण का हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो आणि चालणार, हे मी तुम्हाला सांगायला आले. का आपण अनिल भाऊंना मतदान करावं? कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत, तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत.